Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे चमचमीत अशी डाळ तोंडलीची भाजी. अजिबात कांदा आणि टोमॅटोचा वापर न करता मस्त झणझणीत असा मिरचीचा ठेचा वापरून, कारण गोड खाऊन कंटाळा आला असेल आणि त्याच त्याच भाज्या खाऊनही कंटाळा आला असेल, म्हटलं चला छान झणझणीत अशी तोंडलीची भाजी बनवूया. तर पाहू शकता तर मी ही तोंडली घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही तोंडली जी आहे ना स्वच्छ अगोदर धुवून घ्यायची आहे. आता तोंडली घेतली आहे तर मी काय केलं होतं, एक दोन तास ना ही चण्याची डाळ म्हणजे हरभरा डाळ पाण्यात भिजत ठेवली होती आणि तर ही छान अशी भिजलेली आहे. मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता इकडे पाहू शकता आपल्याला मिरचीचा ठेचा बनवायचा आहे, त्यासाठी मी काय केलेलं आहे, ह्या चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर थोडंसं तिखट आहे म्हणून चारच घेतलेले आहे. एक मुठभर शेंगदाणे आणि लसूण पाकळ्या सोलून घेतलेले आहेत. तर आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, ही तोंडली जी आहे ना स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चिरायच्या अगोदर शक्यतो तोंडली जी आहे ना धुवून घ्यायची, कारण ते तोंडलीच्या मागच्या देठाला ना थोडासा चिकट चीक असतो त्या तोंडलीचा, म्हणून स्वच्छ अगोदर धुवून घ्यायची आणि मग आपण आता कट करून घेऊया. तर मागचा आणि पुढचा तर मी हे कापून टाकलेलं आहे. आता या तोंडलीचे आपण असे बारीक काप करून घेऊया. आता मी चार चार काप करून घेते याचे. आणि जर लाल तोंडली असेल तर भाजी बनवताना म्हणजे लाल म्हणजे ती पिकलेली असते तर ती नाही घ्यायची, अशी हिरवेच असतात ना आतमध्ये चिरल्यानंतर ना ती घ्यायची. तर चला हे बघा तोंडली जी आहे ना अशी आपण कट करून घेऊया. बघा अशा पद्धतीने मागचं आणि पुढचं जे आहे ना ते काढून टाकायचं, असे दोन काप करायचे आणि मग आपण कट करून घेऊया. तर एका तोंडलीचे चार चार आपण काप करून घेऊया. तर चला अशा पद्धतीने आता मी काय करते, सगळी तोंडली जी आहे ना चिरून घेते. तर पाहू शकता तोंडली सगळी मी अशी कट करून घेतलेली आहे. त्याच त्याच भाज्या खाऊन तुम्हाला सुद्धा कंटाळा आला असेल तर मस्त झणझणीत अशी तोंडलीची भाजी आज आपण बनवून घेऊया. सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे जे आहे ना ते भाजून घ्यायचे आहे. कच्चे शेंगदाणे कधीच वापरायचे नाही भाजीमध्ये शक्यतो, कारण थोडेसे असे भाजले की चवसुद्धा भाजीला छान येते. हलकेसे भाजून घ्यायचे. तरी बघा शेंगदाणे आता हे आपले भाजून झालेले आहे. आता हे भाजलेले शेंगदाणे जे आहे ना ते एका प्लेटमध्ये मी काढून घेते. चला शेंगदाणे काढून घेतलेले. आता कढईमध्ये त्याच आपण टाकूया एक तीन चमचे तेल आणि तेल गरम होऊन देऊया, कारण कढई गरमच आहे त्यामुळे तेल पण लगेच तापेल. आता छान आता फोडणी देऊया. एक चमचा आपण घेतलेला आहे जिरे, एक चमचा मोहरी, थोडीशी मी घेतलेली आहे छान चवीसाठी बडीशेप. बघा थोडीशी बडीशेप घेतली एक अर्धा चमचा. आता याच्यामध्ये टाकूया आपण हळद पावडर. जास्त मसाले पण वापरायची गरज नाही, फक्त आपण अर्धा चमचा टाकले आहे हळद पावडर. आता ही कट करून घेतलेली टाकूया तोंडली. आता हिला आमच्याकडे तोंडली म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. आता हिला फक्त आपण आता वाफेवरती शिजवून घेणार आहे. व्यवस्थित छान आता मिक्स झालेली आहे. याच्यामध्ये टाकूया आपण भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ म्हणजेच चणा डाळ.
आणि चवीनुसार मीठ टाकून आता वाफेवरच आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कारण भाजी कोणती कोवळी असेल ना तर वाफेवर शिजवली की तिची चव जी आहे ना छान लागते. तर चला हे बघा आता हे व्यवस्थित मिक्स झाले. थोडंसं किंचित आपण टाकूया पाणी, कारण डाळ शिजायला हवी म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता ही आपल्याला ठेवायची आहे झाकून, गॅस स्लो करायचा आणि त्याच्यावरती ठेवायचं झाकण. तर चला तोपर्यंत आपण आता मिरचीचा ठेचा सुद्धा छान करून घेऊया. तर भत्ता घेतला त्याच्यामध्ये आता हे चार मिरच्या घेतल्या होत्या आपण, त्या ठेचून घेऊया. कारण बघा कांदा टोमॅटो जर वापरून जर भाजी बनवली ना तर काय होतं की भाजी तोंडली ऑलरेडी थोडीशी आंबट असते, त्यामुळे काय होतं कांदा टोमॅटो जे आपण वापरतो ते अजूनच आंबट लागते, त्यामुळे बरेच जण तोंडलीची भाजी खात नाही. पण जर असा कांदा टोमॅटो न वापरता असा जर झणझणीत ठेचा वापरून जर तुम्ही एकदा बनवून पहा, चवीला पण जबरदस्त लागते आणि खाऊशीसुद्धा वाटते, म्हणजे सगळेजण आवडीने खातील, अगदी लहान मुलेसुद्धा. आता शाळासुद्धा सुरू झाली आहे, त्यामुळे टिफिनसाठी सुद्धा तुम्ही जरी बनवून दिलं तरी मुले आवडीने खातील, इतकी छान ते तोंडलीची भाजी लागते आणि आंबट तर अजिबात लागत नाही. तरी बघा असा ठेचा आपण बनवून घेतलेला आहे, म्हणजे जसं जवळजवळ ही जी आहे शेंगदाण्याची चटणीच आपण बनवलेली आहे, अगदी नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने. आता गोड गोड खाऊन म्हणजे आंबे खाऊन कंटाळा आला असेल तर म्हटलं चला त्याच त्याच भाज्यासुद्धा खायचा कंटाळा येतो, म्हटलं झणझणीत असा ठेचा बनवूया. तर मध्ये असे आपल्याला हलवून घ्यावी लागणार आहे, म्हणजे व्यवस्थित सगळी शिजते. तर पुन्हा आता आपण याच्यावरती ठेवूया झाकण. थोडंसं किंचित मी पाणी टाकले कारण डाळ अजून शिजलेली नाही आहे. तर चला आता मी झाकण ठेवते. तर चला झाकण काढून पाहूया, कारण कोवळीच आहे त्यामुळे काय पटकन शिजते, अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी तयार होते. तर बघा डाळ शिजलेली आहे आणि तोंडलीसुद्धा जी आहे ना शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे जे आपण ठेचून घेतलेले आहे मिरचीचा ठेचा, तो टाकायचा आपल्याला. मस्त शेंगदाणे, लसूण आणि मिरची, त्यामुळे टेस्टही छान येते तोंडलीच्या भाजीला आणि आंबट तर अजिबात लागत नाही. एकदा ट्राय करून पहा. ते बघा मस्त आता ही फक्त परतून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये छान. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार नाही आहे, कारण तोंडली पण शिजलेली आहे आणि त्यातली डाळ जी आहे आपण चण्याची वापरलेली आहे ती पण शिजलेली आहे. बरेच जण याच्यामध्ये मुगाची डाळसुद्धा वापरतात, प्रत्येकाच्या आवडीनुसार, पण मुगाच्या डाळीपेक्षा चण्याची डाळ घालून पहा, चवी अजूनच छान लागते. तर चला, आणि मेन म्हणजे ना तोंडली थोडीशी आंबट असते, तर मग काय करायचं, थोडीशी तोंडलीची भाजी बनवताना थोडीशी झणझणीत बनवायची, म्हणजे अजूनच छान होते. तर पाहू शकता अगदी पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी आले असेल, एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने तोंडलीची भाजी. तर चला आता आपली तोंडलीची भाजी झाली आहे, आपण गॅस केलेला आहे बंद, आता झाकण ठेवूया. तरी बघा तुम्ही सुद्धा सांगा कशी झालेली आहे तोंडलीची भाजी आणि अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आता शाळेला सुरुवात झालेली आहे आणि टिफिनसाठी आपण खूप साऱ्या रेसिपी जे आहे आता चालू केलेल्या आहे, त्यासाठी तुम्ही Pratibha recipe YouTube channel subscribe करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. ते बघा मस्त आपली डाळ तोंडलीची भाजी छान दिसते, तेवढी चवीला सुद्धा जबरदस्त लागते.
तुम्हाला ही भाजी आवडली की कमेंट करून नक्की सांगा. आता गोड खाऊनसुद्धा कंटाळा आला असेल आणि त्याच त्याच भाज्या खायच्या सुद्धा कंटाळा आला असेल तर ही तोंडलीची भाजी करून पाचवीला तर जबरदस्त आहेच, पण झटपट होते.
नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील प्रतिभा रेसिपी यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटेल. आणि ही रेसिपी कशी वाटली डाळ तोंडलीची ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.